महाराष्ट्रामध्ये सध्या ज्वलंत प्रश्न उभा राहिला तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षणाच्या माध्यमातून अनेक वर्षाचा लढा देत असताना आपले मराठ्यांचा योद्धा अर्थात संघर्ष योद्धे माननीय जरांगे पाटील, मनोज दादा जरांगे पाटील गेले चार दिवसापासून आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. त्या ठिकाणी आपण सगळे एकवटलेले आहोत. खरं तर गेले चार दिवसापासून आमच्या मराठी बांधवांचा अतोनात हाल या ठिकाणी होत आहे आणि त्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे पाणी नाही, अन्न नाही, शौचालयाची व्यवस्था नाही. या सगळ्या गोष्टी होत असताना गाड्या येऊन द्यायच्या नाही, अन्न पोचून द्यायचं नाही, ह्या सगळ्या गोष्टी करत करत आज आपण नव्यानं पाहतोय की आज रात्रीचे आठ वाजलेले आहेत. आठ वाजता बरोबर बरोबर सहा वाजून किंवा सात वाजेपासून आठ वाजेपर्यंत मुंबईमध्ये लाईट देखील घालवलेलं आहे. असं वाईट कृत्य करण्याचं काम हे शासन करतंय आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी सगळे मराठा बांधव त्यांची तीव्र भूमिका किंवा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतायत. त्याचबरोबर आपण पाहू शकतो या ठिकाणी आझाद मैदानावर आताच आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी लाईव्हमध्ये या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं, आपल्या भावना व्यक्त केल्या. अनेक माध्यमांनी त्यांच्या त्या भावना देखील या ठिकाणी लक्षात घेतल्या. उभ्या महाराष्ट्रामध्ये त्या भावना पोचतायत. परंतु या ठिकाणी आपण आलोय की इथे अनेक मराठा बांधव अगदी चार दिवसापासून आहेत, त्यांच्याकडे जाणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी आज जवळपास महाराष्ट्रातून सत्तर टक्के गावांमधून या ठिकाणी पॅकेट आले, ते म्हणजे वेगवेगळ्या पदार्थांचे, मग चटणी असेल, मिरची असेल किंवा भाकरी असेल, चपाती असेल, बिस्किट असेल, पाणी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची मदत मराठा बांधवांसाठी या ठिकाणी आलेत. खरं तर बऱ्याच वेळा म्हटलं जातं की शासनाने दिले पाहिजे, परंतु शासनाने देणे इथपर्यंत आम्ही काही भिकारी नाही आहोत, कारण आमचे बांधव तिथे अडचणीत आहेत, आम्ही यांना मदतीसाठी सक्षम आहोत. म्हणून प्रत्येक मराठा बांधव गावाकडून भाकरी आणि भाजी घेऊन आलाय आणि या ठिकाणी मराठ्यांना देतोय. कारण हे दलिंदर सरकार असं म्हटलं जातं की दलिंदर सरकार काही देणार नाही आणि म्हणून याकरिता सगळे बांधव एकमेकाच्या पाठीशी उभे राहण्यासाठी आलेत.
अगदी बरोबर.
आपण या ठिकाणी जाऊया काही मराठी बांधवाकडे.
शिवनेरी, आम्ही शिवनेरी, शिवनेरी.
तुम्ही कुठून आलात, काय तुमच्या भावना आहेत?
नमस्ते, आम्ही जुन्नर तालुका शिवजन्मभूमी या ठिकाणावरून या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आम्ही आज सकाळपासून जवळजवळ पूर्ण जुन्नर तालुक्यामधून पन्नास गाड्यांमध्ये भाकरी, चटणी आणि पाणी हे घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आमच्या मराठी बांधवांच्या ज्या व्यथा या ठिकाणी आहेत त्या आम्हाला पाहत नसल्यामुळे आम्ही काल त्या ठिकाणावरून निघालेलो आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या जुन्नर तालुक्यामधून शिवरायांच्या जन्मभूमीमधून या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. शासनाला आमची एक विनंती असेल का तुम्ही किती अंत पाहणार, अजून अजून आमच्या शेतकऱ्यांचा किती बळी घ्यायचा आहे तुम्हाला आणि किती अंत बघायचा आहे का या ठिकाणी पूर्ण तुम्हाला मृत्यूचा तांडव बघायचा आहे. हे ताणवण्या ताणवण्यापेक्षा तुम्ही कुठेतरी हा विषय संपवा आणि आमच्या सगळ्या लोकांना न्याय द्यावा, एवढीच आम्ही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करू. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. पाटलांना आमचा खंबीर पाठिंबा असेल आणि जोपर्यंत पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही, अशा प्रकारची ग्वाही या ठिकाणी आम्ही देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. खरं तर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही. आदरणीय जरांगे पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, हा निर्धार ठाम या बांधवांनी या ठिकाणी व्यक्त केला. अजून काही बांधव आहेत. तुम्ही कुठून आलात?
मी बीडवरून आलेलो आहे.
बीडवरून आलात.
हा,
बरं, काय किती दिवसापासून आलात तुम्ही?
आम्ही सत्तावीस ऑगस्ट आपलं
हा, एक चार दिवसापर्यंत पासून आलात.
आज चार दिवसापासून पाटील जोपर्यंत ज्या दिवशीपासून निघलेत
काय तर चार दिवसामधली तुमची परिस्थिती काय राहिली, ते कसं सगळं मिळालं का तुम्हाला जागेवर?
आम्हाला भरपूर मिळालं. आम्ही आम्हाला इतकं मिळालं, आम्ही स्वतःही तयार करून आलेलो जेवायची, कमी काही नाहीये, काही नाही.
कमी काही नाही.
साहेब,
बोला. हा बोला बोला.
वेळोवेळी सरकारने आमच्या समाजाची कोंडी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बर, हा बोला.
वेळोवेळी सरकारने कोंडी करण्याचा प्रयत्न केलेला होता. ज्या दिवशी एकोणतीस तारखेला आलो होतो त्या दिवशी कोणत्याच प्रकारच्या सुविधा इथं उपलब्ध नव्हत्या. ज्यावेळेस पाटलांनी सांगितलं आणि समाजाने आवाज दिला, ज्यावेळेस समाज समाज पाठीशी उभा राहिला, गावोगावी ट्रका जेवणाच्या यायला लागला आणि टॉयलेटची व्यवस्था नाही, पाणी पिण्याची व्यवस्था नाही. सरकार हे आम्हाला सरकार हे आम्हाला हिंदू म्हणून मानतं का नाही मानत?
खायची व्यवस्था होती आमची.
वेळोवेळी आम्हाला सांगताय की हिंदूंचा सण आहे, हिंदूंचा सण आहे, हिंदूंचा सण आहे. मग आम्ही कोण आहे?
हे आलेली कोण आहेत?
आमच्या घरांमध्ये आमच्या घरांमध्ये मराठा समाजाच्या घरामध्ये गणपती बसतो.
आतंकवादी आहेत का?
मग जर आम्ही हिंदू आहे तर सरकारला आमचं मतदान हिंदू म्हणून चालतं आणि आम्हाला हिंदू म्हणून आरक्षण देऊ नाही शकत का? इथे हिंदुत्ववादी एक बी संघटना आमच्या सुविधासाठी किंवा व्यवस्थेसाठी उपलब्ध नाही आहे. बारा बलुतेदार आणि छत्रपतींचं जे हिंदुत्व आहे त्या अनुसाराने मुस्लिम समाज सुद्धा इथे सेवा करायला उपलब्ध आहे. परंतु मी एक सरकारला आपल्या माध्यमातून सांगतोय की आमचा लढाई करायला जायचो तेव्हा आम्ही क्षत्रिय होतो आणि शेती करायचो तेव्हा कुंभी होतो. म्हणून आमची मागणी आहे, पाटील जे सांगतायत की आम्ही कुंभी समाजाचे आहोत, मराठा पाटील यो कुंभी आहे, ही मागणी रास्त आहे आणि पन्नास टक्क्याच्या आत आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्यायला पाहिजे.
ओबीसीतूनच आम्हाला आरक्षण मिळावं.
आणि ते नारायण राणेचं ठेंगण्या पोरग वेळोवेळी सांग वेळोवेळी सांगता आहे की आमचा बाप देवेंद्र फडणवीस आहे. त्यांनी पहिले त्यांनी पहिले हे सांगावं, महाराष्ट्राला उत्तर द्यावा की तुझा बाप नारायण राणे आहे की देवेंद्र फडणवीस आहे. हे हे पहिले महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की तुझा बाप देवेंद्र फडणवीस आहे की नारायण राणे आहे, हे पहिले महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे. म्हणून आमची आई आहे, त्याची जी बाई नारायण राणेची बाई आहे ती आमची आई आहे, पण तोच म्हणला आहे की माझा बाप देवेंद्र फडणवीस आहे. म्हणून आम्हाला प्रश्न उपलब्ध करावा लागला की तुझा बाप नारायण राणे आहे की देवेंद्र फडणवीस आहे, पण एक बी मराठ्याची अवलाद अशी आहे की आम्ही आमचा डियानू छत्रपतींचा आहे आणि बारा बलवते दहा रनला सोबत घेऊन जाणार आहे. छत्रपतींच्या काळात आम्ही नेहमीच लोकांना मदत करत आलेलो आहे. आम्हाला मदतीची गरज नाही. आमचा समाज महाराष्ट्रातून मदत आणतो आहे, परंतु वेळोवेळी पाटलांनी जे सांगितलेलं आहे, आम्हाला फक्त कुणबीमधून आरक्षण द्या, आमची सुविधा आम्ही करून घेऊ. रस्त्यावर झोपू नाही तर पतंगात झोपू. जय जिजाऊ.
खरं तर अठरा पगड जातीच्या मावळ्यांना घेऊन स्वराज्य उभं करणारे छत्रपती शिवरायांचे आम्ही मावळे आहोत. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या बरोबरीने आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आम्हाला कुणबीमधून अर्थात ओबीसीमधून कुणबीमधून आम्हाला आरक्षण पाहिजे ही भावना या ठिकाणी व्यक्त केली.
आरक्षण पाहिजे.
भावना व्यक्त करत असताना अतिशय तीव्र शब्दामध्ये मराठा बांधव या ठिकाणी बोलतायत. अजूनही काही बांधव आहेत, थोडक्यात तुम्हाला काय सांगाल तुम्ही?
छत्रपती संभाजीनगर तालुका गंगापूर, आम्ही इथून सतरा जण आलेलो आहोत. आमचं एकच म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी जे ओबीसी मधून जे आरक्षण मागितले, त्यांचे जे आम- जे त्यांनी जे मागितले ते रास्त आहे. आणि देवेंद्र फडणवीसला आमची मुख्यमंत्र्यांचा आमची विनंती आहे, जर तुम्हाला देता येत नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन टाकावा आणि पुढलं आम्ही आमचे जो दुसरा मुख्यमंत्री होईल त्यांच्या संग पुन्हा अजून लढा द्यायला तयार राहू. एवढे बोलून माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही राजीनामा द्या, दुसरा मुख्यमंत्री आमचं काम करू शकतो अशी भावना आहे. तर अजूनही काही या ठिकाणी सगळे बंधू आहेत. मराठा बांधव महाराष्ट्रातून वेगवेगळ्या तालुक्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी एकवटलेले आहेत. त्यांच्या तीव्र भावना आहेत. खऱ्या अर्थानं आपण सगळी मंडळी कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या माध्यमातून कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या मराठी बांधवांचा एक घटक नात्यानं मी प्रयत्न करतो की आपल्या महाराष्ट्रामध्ये हे सगळं पोचावं. कारण होतंय काय, बऱ्याच वेळा आपला चॅनल आपला नसतो, आपला स्वतःचा चॅनल उभा राहावा म्हणून एक मराठ्याचा कार्यकर्ता म्हणून आपण चॅनलचं काम करत आहे. ही बातमी किंवा हे सगळं फुटेज आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही देखील महाराष्ट्रातून आलात, तुम्हा सर्व बांधवांचं मी मराठा कार्यकर्ता या नात्यानं, कराळे पाटील होम मिनिस्टर या नात्यानं आपलं मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी अजूनही काही बांधव आहेत त्यांना बोलायचं आहे.
माझं एक सरकारला म्हणणं आहे, सरकारने जे कुत्रे सोडलेले आहेत भुकायला, त्या सध्यासारखे, त्या नाऱ्यासारखे, त्या कुत्र्याचे तोंड आधी बंद करावे सरकारनं. नसता पाटलांनी जर आदेश दिला यांच्याकडे बघा म्हणून, तर एका सेकंदामध्ये त्याला त्या महाराष्ट्रातून पळवून लावू आम्ही. तिथं नाऱ्या राहू नाही सध्या राहू, बस एवढंच मला म्हणायचंय.
अशा रीतीनं ह्या तीव्र भावना आपण पाहिल्यात. अजूनही काही पाठीमागे आहेत. तुम्ही कुठून आलात?
आम्ही जालन्यावरून आलेलो आहे. आमचं एकच म्हणणं आहे, मुंबई महानगरपालिकाकडे एवढा पैसा आहे, तिथं पाटलाच्या स्टेजकडे येणारा जो रस रस्ता आहे, मुख्य रस्त्याला लाईटची व्यवस्था नाही आहे. सगळा अंधारात, पूर्ण रस्ता जो आहे तो अंधारात आहे. बाथरूम लागलेले, त्याच्यात लाईट नाही, पाण्याची व्यवस्था नाही. रेल्वे स्टेशनवरचे बाथरूम बंद केले, पाण्याची व्यवस्था नाही. आम्हाला इतके हलक्यात घेऊ नका. आमचा मराठा इतका सक्षम आहे ना, हा इतका दानशूर आहे, इतका मोठा दिलाचा आहे की पुऱ्या मुंबईला जेव घालू शकतो. आजच.
मराठ्याची.
खऱ्या अर्थानं
आणि पंढर पंढरपूरला रोज बाथरूम उचलावं लागत इकडून तिकडं, तरी सुद्धा त्याच्यात लाईट राहते.
मागे या, मागे या.
आणि आज तुम्ही या बाथरूम मध्ये एका जागेवर आहे चार दिवसांनी बाथरूम, तरी बी त्याच्यात लाईट नाही. मराठ्याचा अंत पाहू नका. एक दिवस जर मराठा हागला ना तुम्हाला चार महिने लागेल साफ करायला.
आपण ऐकलंय या ठिकाणी मराठी बांधवांची जी गैरसोय होती ती गैरसोय दूर केली पाहिजे, शासनाचं कर्तव्य आहे. करोडो रुपयाच्या वल्गना करतात, करोडो रुपयाचे.
हे आझाद मैदानावरचे लाईट बंद आहे, दाखवा द्यायला एकदा पलीकडचे.
आझाद मैदानात देखील लाईट बंद आहे आणि बऱ्याच वेळापासून लाईट बंद केली, पाणी बंद केलं, सगळ्या
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे समोर.
हे लावलेले
गोष्टी
ही
आम्ही लावलेले बरं का,
जाणून बुजून
कधी लाईट बंद असते का?
हे लावलेले आम्ही लावलेले पलीकड पलीकड.
कधीच नसते.
जाणून बुजून या ठिकाणी त्रास दिला जातो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे ही भावना या ठिकाणी मराठी बांधवांची आहे.
सगळ्यात महत्वाचं, तुमचा चॅनलच्या माध्यमातून तुमचा जो आवाज आहे हा ज्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही पोहोचवण्याचं काम करत आहात त्याबद्दल
मला सांगा,
काय पाटील
आम्ही तुम्हाला सर्वजण जरांगे पाटलांच्या सगळे मावळे तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देऊ आणि धन्यवाद देऊ.
सुरू लाग.
आणि हा आवाज तुमचा असाच दिल्लीच्या तख्तापर्यंत जावा आणि हा आवाज त्या ठिकाणी पोहोचवावा अशी ही सगळी तमाम हिंदू बांधवांच्या वतीने आणि मराठा बांधवांच्या वतीने तुम्हाला विनंती.
हे आमचं मराठा बांधवांच्या वतीने
धन्यवाद. खरं तर कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनल हा सबस्क्राईब करा आणि आपल्या महाराष्ट्रातील मराठी माणसाचा आवाज महाराष्ट्रामध्ये कसा पोचेल याकडे आपण गेले आठ दिवस पाहतोय, इथून पुढे दहा दिवस पाहू आणि निश्चित आरक्षणच मिळू ही भावना प्रत्येकाने मनात.
बस.
एक मराठा.
आमचा अंत न पाहता लवकर लवकर पन्नास टक्क्याच्या आतून आम्हाला ओबीसी म्हणून आरक्षण द्यावं. जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही तर मुंबई सोडणारच नाही. जवळ पाटला दादा येईल, आदेश येईल की बाबा जर त्यांनी तर आरक्षण नाही दिलं, त्यांनी आदेश दिला रेल्वे स्टेशन असेल, कुठल्याही असेल, समजा आझाद मैदान उठायचं तर आम्ही उठणारच नाही.
कधी आहे बातमी? कधी आहे?
आणि एक आमचं म्हणणं आहे शा- सरकारला, सरकारनं आमचा अंत न पाहता लवकरात लवकर पन्नास टक्क्याच्या मधून आम्हाला आरक्षण द्यावं, हीच आमचं.
धन्यवाद. या ठिकाणी लवकरात लवकर पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आम्हाला आरक्षण द्यावं, ओबीसी मधून आरक्षण द्यावं ही प्रत्येकाची भावना आहे. अजूनही काही भावना व्यक्त करण्यासाठी उत्सुक आमचे बांधव आहेत. मला सांगा, तुम्ही कुठून आलात?
मी बीड जिल्हा गेवराई तालुक्यामधून एरंडगाव मधून आलेलो आहे.
एरंडगावमधून
एरंडगाव मधून आलेलो आहे मी. मला तुम्हाला एकच सांगायचे, मला जास्त काही बोलता येत नाहीये, पण जर उद्या आमच्या पा जरांगे पाटलाच्या तब्येतीला काही जर झालं तर आम्ही हिंसा आंदोलन आंदोलन करायला भेणार नाही, किंवा आम्ही उद्याच्याला गोळ्या घालते ना आम्हाला ह्याच्या जेलमध्ये टाकते, पण तरी आम्ही भेणार नाहीत.
झालं
पण आमच्या पाटलाला पाटलाचं म्हणणं ते आमचं ऐकूनच घ्यायला पाहिजे त्यांनी. काय आमच्या पाटलाचं आमच्या पाटलाला आपण जर आज सकाळी खाल्लं तर दुपार आपल्याला खायला लागत आहे. काय सकाळी खाल्लं तर दुपारा खायला लागत आहे. पाटील तीन दिवस झाले उपाशी आहेत. आम्हाला काहीतरी भावना असतील ना.
अगदी बरोबर.
काय आपल्याला तुम्ही सकाळी खाल्लं तर दुपारी खायला लागते की नाही? लागत आहे ना. मग तीन दिवस झाले आमचे आमच्या पाटील उपाशी आहेत, मग आम्ही काय करायचं? अरे पाटलामुळे आम्हाला इथं एवढी सुविधा आहे खायला, एवढं इथं की बाहेर खायला काय.
स्वतःला आवरा. खरं तर ही भावना अतिशय तीव्र आणि भावनिक आहे.
काय मग आहे ना काय.
ही भावना तीव्र आणि भावनिक होत असताना खऱ्या अर्थानं या कार्यकर्त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू येत आहेत. याचं कारणही असं, ज्या माणसामुळं आम्हाला इथे अन्नधान्य मिळतं, अख्खा महाराष्ट्र आम्हाला देतोय, पण ज्या माणसामुळं मिळतो तो माणूस आज उपाशी आहे. उद्याच्या काळामध्ये जर त्याच्या जीवाला बरं वाईट झालं तर महाराष्ट्र पेटून उठेल आणि ही वेळ येऊ देऊ नका, हीच या मागची भावना त्याची आहे. निश्चित त्याच्या भावनेची कदर होऊन तमाम आमच्या मराठी बांधवांच्या भावनेची कदर करून लवकरात लवकर आरक्षण मिळावं हीच भावना या ठिकाणी व्यक्त करूया. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा.
घ्या त्यांना थोडं घ्या, तोडून तोडून परत घे, तोड परत बंद करून परत घे, बंद करून परत घ्या.
जे आज महाराष्ट्रात जे चाललंय
थांबा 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 थांबा
चालू असं कसं करतंय खासदार.
कराळे पाटील हो.